नमस्कार, मी विठ्ठल भाडमुके, News 24 Maharashtra लाईव्हमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. खरं तर सेंट्रल जेल म्हटलं की अनेकांच्या अंगावर काटा येतो, कारण या ठिकाणी विविध प्रकारचे गुन्हेगारांना डांबलं जातं. मात्र नाशिकच्या संतोष निकम यांनी hotel central jail सुरू केलेलं आहे. माझ्या मागे जी दृश्य बघतायत आपण, hotel central jail, त्यांनी पूर्णपणे जेलमध्ये ज्या सुविधा असतात, जेलमध्ये जसं बनवलेलं असतं ते त्यांनी पूर्णपणे जे काही त्यांचे खवय्ये आहेत या खवय्यांना जेलची फिलिंग यावी, सेंट्रल जेलमध्ये बसल्यासारखं वाटावं, सेंट्रल जेलमध्ये असल्यासारखं वाटावं, यासाठी त्यांनी हे सेंट्रल जेल हॉटेल सुरू केलेलं आहे. नेमकं हे हॉटेलमध्ये कसं आहे, चला तर आपण पाहूयात. नाशिकच्या श्रमिक नगर परिसरातील फाशीच्या डोंगराजवळ hotel central jail हे संतोष निकम यांनी सुरू केलेलं आहे. अतिशय उत्कृष्ट अशी सेंट्रल जेलची थीम त्यांनी या ठिकाणी राबवलेली आहे. आपण या ठिकाणी बघू शकता की अगदी तुम्ही सेंट्रल जेलमध्ये असल्यासारखं तुम्हाला फील होईल. या ठिकाणी आपण बघतोय की सुरक्षा रक्षक जे सेंट्रल जेलमध्ये असतात ते पोलीस या ठिकाणी आहेत. बॅरॅक बनवलेले आहेत त्यांनी, जे जवळपास 27 बॅरॅक त्यांनी बनवलेले आहेत की ज्या ठिकाणी कैद्यांना ठेवलं जातं. आपण बघतोय की त्या जे बॅरॅक आहेत त्यांना नावं देखील, नंबर देखील देण्यात आलेले आहेत. आपण बघतोय की या ठिकाणी अगदी जसं सेंट्रल जेलचं वातावरण असतं, मध्ये आरोपींना बाहेर जाता येत नाही, कैद्यांना बाहेर जाता येत नाही, या ठिकाणी देखील असंच थीम दाखवण्यात आलेली आहे, असं दृश्य दाखवण्यात आलेलं आहे. आपण बघू शकता या ठिकाणी की जे काही कैदी जे आहेत ते बॅरॅकमध्ये आहेत आणि या ठिकाणी अगदी म्हणजे तुम्ही जर आलात ना तर तुम्हाला अगदी सेंट्रल जेलमध्ये आल्यासारखं वाटेल. मात्र या ठिकाणी जे हॉटेल त्यांनी सुरू केलेलं आहे ते संतोष सर माझ्यासोबत आहेत. संतोष सर, खरं तर आगळी वेगळी तुम्ही ही थीम राबवलेली आहे, काय वाटतं एकंदरीत तुम्हाला आणि ही कल्पना कशी सुचली?
नाही, ॲक्च्युली नाशिकमध्ये जी आपली खाद्यप्रेमी संस्कृती जी आहे तर त्यावरती मी साधारणपणे 4 वर्षापासून वर्कआउट करत होतो. तर एक लोकांना फक्त आणि फक्त खाद्य संस्कृतीच नाही तर काहीतरी वेगळेपणा पाहिजे होता. मग याच्यावरती वर्कआउट करता करता मी 3 वर्षाचा वर्कआउट नंतर फायनलाइज केलं की नाशिककरांना आपण असा एक वेगळा अनुभव देऊया की जेणेकरून नाशिककर एक वेगळा काही अनुभव घेता घेता रुचकर जेवण करू शकतात. मग त्या विचारातून मग आम्ही ही संकल्पना राबवली की जेणेकरून आपण जेल थीम सगळं करूया, कारण जेलमध्ये कोणाला जायला आवडत नाही, पण उत्सुकता प्रत्येकाची असते की मी जेल बघितलं पाहिजे कसं आहे.
बरोबर आहे, जेल बघितलं पाहिजे.
हां, तर त्या दृष्टिकोनातून आम्ही असं वर्कआउट केलं आणि मग आम्ही ह्या थीमवरती फायनलाइज केलं.
नेमकं हे कसं म्हणजे तुम्ही जेलमध्ये गेला होतात की कधी बघितलं की नाही मध्ये जाऊन जेल?
नाही, ॲक्च्युली बाय प्रोफेशन
म्हणजे अगदी हुबेहूब असं जेलची प्रतिकृती तुम्ही बनवलेली आहे.
हो, साहजिक आहे. हाच प्रश्न मला साधारणपणे बऱ्याच लोकांनी विचारला की तुम्ही पण जेलमध्ये जाऊन आलात का? पण मी सांगू इच्छितो की मी बाय प्रोफेशन एक असिस्टंट प्रोफेसर मी काम करतो एका रेप्युटेड कॉलेजमध्ये. पण एक काहीतरी वेगळं करावं असं माझ्या डोक्यात होतं, त्या दृष्टिकोनातून आम्ही हे वर्कआउट करून केलेलं आहे.
साधारणतः किती दिवस या ठिकाणी बनवायला लागला आणि कोणाकोणाचं तुम्ही काही मार्गदर्शन घेतलं का?
नाही.
कारण जे आपण बघतोय बऱ्याक असतील किंवा जे सेंट्रल जेलची जी थीम आहे ती अगदी हुबेहूब आहे या ठिकाणी, म्हणजे तुम्ही सेंट्रल जेलमध्ये आल्यासारखं वाटतंय, मात्र इथलं जेवण हे उत्कृष्ट आहे.
नाही, ॲक्च्युली मी कसं बाय प्रोफेशन कम्प्युटर इंजिनियर असल्यामुळे जो टेक्नॉलॉजीचा यूज असतो तो मी बऱ्यापैकी केलेला आहे. आणि फ्रेंड सर्कल आलं किंवा तुमच्यासारखे जे पत्रकार लोक वगैरे आहेत त्यांच्याशी मी चर्चा करून किंवा जे माझे फ्रेंड्समध्ये आहेत, जे काही डिपार्टमेंटला कामाला आहेत किंवा काही गव्हर्नमेंट ऑफिसर्स वगैरे आहेत, त्यांच्याकडून बऱ्याचशा प्रमाणात माहिती घेतली आणि त्या दृष्टिकोनातून मी हे साकारलेलं आहे. यात
नाशिककरांचा कसा प्रतिसाद मिळतोय? कारण आता बरेच दिवस झाले ते हे हॉटेल आपलं सुरू झालेलं आहे नाशिककरांच्या सेवेत, नाशिककरांचा कसा प्रतिसाद आहे?
नाही, नाशिककरांचा आम्हाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालेला आहे. बऱ्याच जणांनी सांगितलेलं आहे आम्हाला, नाशिकमध्येच नाही तर पुणे, शिवडी, मुंबई इथूनही आमच्याकडे बरेचशी लोकं येऊन गेलेत. त्यांनी आमचे काही इंस्टाग्रामवरती पोस्ट वगैरे बघितल्यात तर त्यांनी पण सांगितलं, आम्ही ती पोस्ट बघून आलो, ते इथे आल्यानंतर त्यांना खूप चांगलं वाटलं आणि त्यांनी आम्हाला एक चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. त्याबद्दल सगळ्यांचे मी मनपूर्वक धन्यवाद देतो.
इथे जेवण कोणतं कोणतं मिळतं तुमच्याकडे?
आपल्याकडे साधारणपणे 250 प्लस डिशेस आहेत. याच्यामध्ये मेनली सांगायचं म्हटलं तर जे इंडियनमध्ये म्हणतो आपण, इंडियनमध्ये जर पंजाबी ज्या डिशेस असतात त्या पंजाबी डिशेस आहेत, पनीर स्पेशल डिशेस आहे. सेकंडली सांगायचं म्हणजे जे नॉनव्हेज आपलं चायनीज प्रेमी आहेत तर चायनीजच्या पण डिशेस आहेत आपल्याकडे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे नॉनव्हेज प्रेमींसाठी, तर नॉनव्हेज प्रेमींना मी आवाहन करतो आपल्या माध्यमातून की तुम्ही एकदा आमच्या हॉटेलमध्ये या.
सेंट्रल जेलला व्हिजिट करा आणि आमच्या हॉटेलची तुम्ही टेस्ट बघा.
सेंट्रल जेलला व्हिजिट करा.
हॉटेल सेंट्रल जेलला व्हिजिट करा.
सर, तुम्ही कोर्ट रूम बनवलेला आहे, अगदी हुबेहूब असा कोर्ट रूम आहे ज्या ठिकाणाहून न्याय दिला जातो. काय सांगणार आहे कसं?
ॲक्च्युली कोर्ट रूमची जी संकल्पना होती ती सुचली आम्हाला. जे बड्डे असतात आपले, बऱ्याचशी पब्लिक जी आहे, जी नागरिक लोक आहेत, जे बाहेर जाऊन बड्डे सेलिब्रेट करतात, पण जनरली सगळीकडे एक टेबलवरती केक सेलिब्रेट केला जातो किंवा साईडला एक बॅकग्राऊंड असतो, त्या बॅकग्राऊंडवर आपण बड्डे सेलिब्रेट करतो. पण जजच्या खुर्चीवर बसण्याचा तुम्हाला तर माहिती असेल की ॲक्च्युअल कोर्टमध्ये सुद्धा आपल्या कॉमन पब्लिकला एंट्री नसते जोपर्यंत आपण गुन्हा करत नाही तोपर्यंत. तर मग अशा जजच्या खुर्चीवर बसून तुम्हाला काही आनंद द्यायचा असेल, तिथे बसून तुम्ही बड्डे सेलिब्रेट केला तर तो एक तुम्हाला एक वेगळी तुम्हाला अनुभव मिळू शकतो. त्या दृष्टिकोनातून आम्ही संकल्पना उभी केली याच्यामध्ये.
इथे तुमच्याकडे जे वेटर आहेत त्यांना देखील जे कैद्यांना ड्रेस असतो, म्हणजे अगदी एकदम अफलातून केलंय सगळं.
हां, नाही, ॲक्च्युली संकल्पनाच होती की लोकांना जेलमध्ये गेल्यानंतर जेलचा अनुभव आला पाहिजे, पण लक्झरीचा असला पाहिजे. एकंदरीत तुम्ही सगळं बघितलं असेल की जेल संकल्पना आहे, पण सगळ्या गोष्टी ह्या आपल्या लक्झरीच आहेत, जे ॲक्च्युअल जेलमध्ये नसतात. पण मग लोकांना तिथे आला तर तो जो अनुभव आला पाहिजे म्हणून आपण जी आपली इथली जी वर्कर्स आहेत त्यांना आपण तो युनिफॉर्म दिलेला आहे. पोलीस युनिफॉर्ममध्ये पण लोक आहेत आपल्याकडे आणि आपले कैद्यांच्या युनिफॉर्ममध्ये आपल्याकडे आहेत लोक.
खरं तर संतोष निकम सरांनी ही जी थीम बनवलेली आहे ना, खरंच अफलातून आहे. कारण सेंट्रल जेलला असं कोणालाही जाऊ देत नाही, मध्ये कोणालाही एंट्री नसती. मात्र तुम्हाला जर सेंट्रल जेलचा अनुभव घ्यायचा असेल तर एकदा या हॉटेलला नक्की व्हिजिट करा. कॅमेरा पर्सन शुभम जाधवसह Vitthal Bhadmuke, News 24 Maharashtra live, Nashik. Hotel central जेलचं तुम्ही वातावरण बघितलं. सेंट्रल जेल जरी असलं म्हणजे सेंट्रल जेलमध्ये जेवण कसं मिळतं हे सर्वांनाच माहिती आहे. मात्र हॉटेल सेंट्रल जेलमधलं जे जेवण आहे ते स्वादिष्ट आहे. तर तुम्ही सर्वांनी एकदा नक्की हॉटेल सेंट्रल जेलला भेट द्या.